पंचकल्याण महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी जलज शर्मा यांची नमोकारला भेट. णमोकार तीर्थ येथे येऊन मला खूप आनंद झाला. राष्ट्रसंत आचार्य श्री देवनंदीजी महाराज यांचे दर्शन झाले. भव्य दिव्य णमोकार तीर्थ पाहून मन अतिप्रसन्न झाले. 2 वर्षानंतर उशिरा मला हे भाग्य मिळाले, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी णमोकार तीर्थ येथे केले. पंचकल्याण महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर जलज शर्मा यांचे आगमन झाले. या प्रसंगी झालेल्या णमोकार ट्रस्टतर्फे सत्काराच्या कार्यक्रमात बोलताना फेब्रुवारी 2026मध्ये होणाऱ्या भव्य पंचकल्याण प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करेन. मुख्यमंत्री, जिल्ह्याचे मंत्री यांची लवकरच भेट घेऊन तीर्थावर रस्ते, पाणी, विद्युत पुरवठा, आरोग्य सुविधा, सुरक्षा व्यवस्था, अग्निशमन, बस स्टॉप, बस सुविधा आदी स्थायी व अस्थायी सुविधांचा प्रस्ताव लवकरच सादर करून कामे लवकर पूर्ण करण्यासाठी प्रशासनास पूर्ण मदत करेल, असे सांगितले. यावेळी प्रास्ताविक बालब्रह्मचारी वैशाली दिदी यांनी केले. आचार्य श्री देवनंदीजी महाराज यांचे णमोकार तीर्थचे व पंचकल्याण कार्यक्रमाचे महत्त्व या विषयावर प्रवचन झाले. ग्लोबल महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष पारस लोहाडे यांनी प्रोजेक्टरच्या माध्यमातून णमोकार तीर्थ व पंचकल्याण कार्यक्रमाची रूपरेषा सादर केली. मांगीतुंगीजीची ट्रस्टचे अध्यक्ष सुमेर काला, णमोकार तीर्थ ट्रस्टी भूषण कासलीवाल यांची भाषणे झालीत. कार्यक्रमास प्रांत कैलास कडलग, तहसीलदार मंदार कुलकर्णी, ट्रस्टी पवन पाटणी, विजय लोहाडे, डॉक्टर अतुल जैन, प्रचार प्रसार संयोजक विनोद पाटणी, वर्धमान पांडे, पूनम संचेती, सोनल दगडे, अंकित संचेती आदी चांदवड तालुक्यातील शासकीय अधिकारी, तालुका पोलीस अधिकारी, जैन बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. 24x7 news रिपोर्टसाठी प्रतिनिधी भागवत झालटे.